शिंदखेडा तालुक्यातील कलमाडी येथील माता तुळजाभवानी बहुउद्देशीय शिक्षण संस्था कलमाडी संचलित अगस्तमुनी माध्यमिक विद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा व या कार्यक्रमाचे औचित्य साधून लेखन साहित्य वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे आयोजन विद्यालयाच्या पटांगणावर केले असता या कार्यक्रमाचे अध्यक्ष भाऊसाहेब गोकुळ धोंडू पाटील, विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय आबासाहेब S. A. Kadam, सर्व प्रमुख पाहुणे, संस्थेचे अध्यक्ष आदरणीय आबासाहेब जे. बी. पाटील, मुंबई येथील भारती बिजली कंपनी सेवानिवृत्त भाऊसाहेब गोकुळ धोंडू पाटील कलमाडी व त्यांच्या धर्मपत्नी लताबाई गोकुळ पाटील या सर्वांच्या हस्ते माता सरस्वती मातेच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तदनंतर भाऊसाहेब यांनी इयत्ता 5वी ते 10वी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, वह्या व पेन इत्यादी लेखन वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी आदरणीय भाऊसाहेबांनी आरोग्य व शिक्षणाविषयीचे स्वानुभव तसेच राजमुद्रा आणि योग या विषयाचे महत्त्व पटवून दिले. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात शालांत परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे शब्दसुमनांनी अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून विद्यालयाची प्रगती, प्रेरणा, शैलीबाबत समाधान व्यक्त करत भाऊसाहेबांनी आदरणीय मुख्याध्यापक S. A. Kadam व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद या सर्वांना श्रीफळ, पुष्पगुच्छ व नॅपकिन देऊन गौरवयुक्त सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन SB Bhadane यांनी केले, तर आभार PR Patil यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता योग संकल्प प्रतिज्ञा घेऊन वाचन करण्यात आले.